हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर काही नाही, आज पालक धुवून ठेवल्या मस्त पाण्यात, स्वच्छ धुवून घेतल्या दोन तीन पाण्यात आणि पाण्यातच ठेवल्या, म्हणजे माती बीती निघून जाते. पोरं गेली शाळेत, पोरांना डब्याला भेंडी केली होती, चपातीची कणिक मळून ठेवलेली अशी मस्त. आता ते जेव्हा पाटील जातील तेव्हा त्यांना गरम गरम चपात्या. मी याच्यात पालकाची भाजी केली छानपैकी आणि इथं चालली पालक पुऱ्याची तयारी. लसूण वगैरे सोलून घेते छानपैकी. काम पडले आवरायचे अजून, आता काम आवरून घेते. तयारी चालली पालक पुऱ्यांची. मस्तपैकी पालक धुवून ठेवला होता मागाशी, ते पालकाच्या पुऱ्या करते. चपात्या वगैरे झाल्या करून, आपला नाश्ता बी होईल. आणि पोरं ढोकत होते पालकपुरी खायची, म्हणून म्हटलं करावी, म्हणून पालकपुऱ्या करते आता छानपैकी अशा. याच्यात आलं, लसूण, हिरवी मिरची, जिरे, थोडासा ओवा असं घातले छानपैकी. ह्याला जास्त तेल नाही लागत, होऊन जातं पटकन. खायला एकदम टेस्टी लागतात. ते पालकाची भाजी खात नाहीत पोरं, त्याच्यामुळे हे असं भाजीपाला त्यांच्या पोटात टाकायला लागतो. काय करता. झाले म्हणून छानपैकी आता मस्तपैकी पालक पुरीचं पीठ मळून झाले छानपैकी. इकडं तेल तापायला ठेवले. आता मी करत आहे पुऱ्या. तुम्ही म्हणता पोळपाट लाटणं असं कसं, तर आता चपात्या केल्या होत्या त्याच्यामुळे ते तुम्हाला तसं दिसते. लाटणं धुतल्याशिवाय मला चपात्या करायला आवडत नाही, ते रोजची रोज धुतल्या जातं. या मस्तपैकी पालक पुऱ्या खायला, या अशा मस्तपैकी पौष्टिक पुऱ्या खायला छानपैकी पालकपुरी. हा आहे आमच्या पाटलांचा नाश्ता तयार झाला छानपैकी असे कुरकुरीत पुऱ्या फुगतात बरं का. तुम्ही म्हणता ना असं का केले ताई, तर मी थोड्याशा कडक एकच बाजू लाटल्यात, त्याच्यामुळं त्या अशा हे केल्यात. जरासं खोकला आहे त्याच्यामुळं एका बाजूला लाटल्यात, त्यामुळे त्या जास्त काही अशा फुगल्या नाहीत. पुरी दोन्ही साईडनी लाटली की फुगते. काय करावं माय, या लेकरांचं तर वैताग आलाय बघा. आत्ताच आले मी वर, खायला करून दिलं त्यांना पुऱ्या आहे. त्यांना म्हणलं तुम्ही खावा, मी दळण करते. दळण करायला वर येऊन बसले बघा. तर हे तर पक्ष्यांना ती त्या दिवशी कुपांचा तांदूळ आणलेला ते परत उन्हाला घालते, 2 दिवस झालं. तिथं ते छोट्या 2 पातेल्यांमध्ये इडलीचं पीठ भिजाय घातले, म्हणजे तांदूळ आणि डाळ भिजत घातली.
इथं आहे का? हो का? हे मागच्या महिन्याचा कुपनचा तांदूळ आहे. किती छान तांदूळ भेटलाय मागच्या महिन्यातला. आणि ह्या महिन्यातला आहे का, निवळ टाकून द्यायच्या लायकीचा भेटलाय बघा. आणि गहू हा आम्ही रेशनचं कुपनचं खात नाव. हे शेतगहू भरलेला होता आधीच. वर्षाचं धान्य भरून ठेवतो मग काय तर. मग ते दळण संपलं होतं गव्हाचं राव म्हणून वर आलते, तांदूळ चाळून घेतला हा घरातला. त्या दिवशी तो चाळलेला तो कुपनचा तो द्यायचा आहे. आणि लेकरांना पुऱ्या करून दिले हो, म्हणलं खाऊन घ्या. आज आबाळच आले हो, काय करावं. कपडे वाळाना गेले तर काय नाही, पलटी मारून टाकले हो सगळे कपडे. तर वाळू आले तर आता बघू. आज वर बसले, ऊन लागना काय होईना. आणि थंडी तर वाजायली, काय सांगावं. आमच्याकडे तर वाजायली माही थंडी, तुमच्याकडे वाजलेली आहे का नाही काय माहिती की. तर पीठ संपलं होतं गव्हाचं, म्हणलं दळण करावं. तर दळण करता करता म्हणलं काय करावं, म्हणून म्हणलं काढावं माही थोडासा व्हिडिओ छोटासा. लाईक करणं गेला, सपोर्ट करा आपल्या ताईला जरा, व्हिडिओ पळू द्या आमचे बी. <clears throat> आता रोज टाकू लागले व्हिडिओ. आणि कमेंट करून सांगा लातूरची भाषा आवडत असेल का, तर मला आवडेल व्हिडिओ टाकायला लातूरच्या भाषेत, सांगायला. आणि अजून एक, मला ती खानदेशी भाषा शिकायची लईच इच्छा झाली आहे हो. ती इतकं छान बोलतात ना, जरुसक इतकुसक, आणि लईच छान बोलायलेत माय. मी व्हिडिओ बघितले त्यांच्या इंस्टाला, ती लईच अप्रूप वाटू लागले मला त्या खानदेशी भाषेचं. तर मी शिकणार आहो ती आणि एक व्हिडिओ करून टाकणार आहो त्याचा, की खानदेशी भाषा कशी बोलतात ती. ती जरसं इतकुसक ते इतकं छान वाटतंय मला ऐकायलाच, इतकं कानाला भारी वाटू लागलंय. म्हणलं आपल्याला शिकायला काय हरकत आहे माय, मला नवीन नवीन गोष्टी शिकायला लय आवडते त्या. म्हणून म्हणलं खानदेशी भाषा शिकणार आहो मी. मला ती बाईचं व्हिडिओ बघितल्यापासून ना इतकंच मनाला भारी वाटलेलं आहे, छान वाटलेलं आहे. ज्याला त्याला आपली भाषा अप्रूप असते माय, कोणी कुणाच्या भाषेला नावं ठेवू नाही म्हण, पण मी नावं नाही ठेवते. मला खरंच ती भाषा खूप आवडली, त्याच्यामुळे ती बोलणार आहो मी, भाषा शिकणारच आहो मी. आणि शिकून व्हिडिओच काढते का नाही बघा मी त्या भाषेचा. हा.